सहवास जरी सुटला, स्मृती सुगंध देत राहील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. कैलासवासी रामदास कारभारी रोहम यांचा दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता रामकुंड, नाशिक येथे करण्याचे योजिले आहे. तसेच उत्तर कार्य खांदवे सभागृह, पहिला मजला, कपालेश्वर मंदिरामागे, पंचवटी, नाशिक तीन येथे होणार आहे. स्थळ खांदवे सभागृह, पहिला मजला, कपालेश्वर मंदिरामागे, पंचवटी, नाशिक तीन. शोकाकुल समस्त रोहम व सूर्यवंशी परिवार, नाशिक. तसेच मुलगा संतोष रामदास रोहम, जावई राजेंद्र रंगनाथ सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक, शिंदखेडा पोलीस स्टेशन, समस्त रोहम व सूर्यवंशी परिवार, नाशिक.